नमस्कार, LEarn Computer Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक्सेलमध्ये दोन संख्यांचा गुणाकार कशा प्रकारे करू शकतो. तर एक्सेलमध्ये गुणाकार करण्याच्या दोन पद्धती आहेत, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. चला तर मग बघूया. सर्वप्रथम आता तुम्ही बघू शकता ए कॉलममध्ये काही संख्या दिलेल्या आहेत, बी कॉलममध्ये काही संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांचा गुणाकार काढायचा आहे आपल्याला सी कॉलममध्येच. म्हणजे या कॉलमला नाव दिलेलं आहे आपण ए मल्टिप्लाइड बाय बी. तर आता सर्वात पहिले सोपी पद्धत जी की आहे इक्वल टू प्रेस करायचं सर्वप्रथम, त्याच्यानंतर ती पहिली सेल सिलेक्ट करायची, संख्या सिलेक्ट करायची आहे, त्याच्यानंतर ती मल्टिप्लायचं चिन्ह दाबायचे, गुणाकाराचं चिन्ह दाबायचे, त्याच्यानंतर ती दुसरी संख्या सिलेक्ट करायची, दुसरा सेल सिलेक्ट करायचा आहे. बाकी मग पुढे तुम्ही अशी तुम्हाला जर आणखी पुढे मल्टिप्लिकेशन करायचं असेल तर तुम्ही मल्टिप्लाय करून पुढे संख्या एंटर करू शकता. तर आता आपल्याला दोन्हीचीच गुणाकार करायचा आहे, त्याच्यामुळे आपण दोन संख्या सिलेक्ट करून घेतल्यात आणि मल्टिप्लायचं चिन्ह दिलं दोन्हीच्या मध्ये. एंटर प्रेस केलेलं आहे आपण. एंटर प्रेस केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता इथं 270 हा गुणाकार आलेला आहे. तर आता याचीच दुसरी पद्धत काय, तर त्यासाठी आपण काय करणार, दुसरी पद्धत आहे बघा, is equal to press करायचं आहे आपल्याला, प्रोडक्ट टाईप करायचे. प्रोडक्ट टाईप केल्याच्या नंतर तुम्ही इथं बघू शकता प्रोडक्ट हा फॉर्म्युला टाईप केल्याच्या नंतर multiplies all the numbers given as a argument, म्हणजे एका आपण ह्या मल्टिप्लाय प्रोडक्टच्या ब्रॅकेटमध्ये जे संख्या दिलेली आहे त्यांचे मल्टिप्लिकेशन हा फॉर्म्युला करतो. प्रोडक्ट टाईप केल्याच्या नंतर ती ब्रॅकेट ओपन करायचं आहे आपल्याला, त्याच्यानंतर आपल्याला ज्याचा गुणाकार करायचा आहे त्या संख्या सिलेक्ट करायच्या. आता आपल्याला इथं दोनच संख्या आहेत म्हणून दोन संख्या सिलेक्ट केलेल्या आहेत आपण. ब्रॅकेट क्लोज करायचं आहे, त्याच्यानंतर ती एंटर प्रेस करायचं आहे. ब्रॅकेट क्लोज केला आणि एंटर प्रेस केला. आता बघा तुम्ही 1,32,430 हा गुणाकार आलेला आहे इथं. आता आपल्याला हे चूक आहे का नाही बरोबर आहे ते आपण पद्धतीने आपण एकदा ट्राय करून बघू. Is equal to press करा, 205 मल्टिप्लाइड बाय 646, म्हणजे दोन्ही सेल सिलेक्ट करून घेतले आणि एंटर प्रेस केलं. तुम्ही बघू शकता सेमच संख्या आलेली आहे दोन्हीकडे पण. अशा प्रकारे तुम्ही या दोन्ही पद्धतीचा वापर करून मल्टिप्लाय किंवा गुणाकार करू शकता. परत एकदा बघू आपण सोप्या पद्धतीने. Is equal to press करायचं, पहिली संख्या सिलेक्ट केली, मल्टिप्लिकेशनचं चिन्ह दिलं, दुसरी संख्या सिलेक्ट केली आणि त्याच्यानंतर ती सोपं एंटर प्रेस केलं. एंटर प्रेस केलं केलं तुम्ही इथं बघू शकता मल्टिप्लिकेशन म्हणजेच गुणाकाराचं उत्तर आलेलं आहे. या दोन पद्धतीचा वापर करून तुम्ही एक्सेलमध्ये गुणाकार करू शकता.